K D Choudhari FruitX डाळिंब यार्ड Nashik हे मागच्या वर्षी या ठिकाणी चालू झालं आणि आमचे जे बी अधिकारी गावागावात पोचले, प्रत्येक ठिकाणी आम्ही चर्चा केली की हे नवीन मार्केट चालू होतंय, शेतकऱ्यांनी एकदा अनुभवायला या, माल आणू नका पण अनुभवायला या. सगळीकडे आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात माणसं पाठवली, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जागृत करण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं K D Choudhari FruitX डाळिंब यार्डला Nashik ला मागच्या वर्षी ही एक नंबरची पसंती मिळाली आणि आज ह्या वर्षी पण आपल्याला एक नंबरची पसंती मिळाली ती माझ्या बळीराजामुळं. आणि हा बळीराजा सुखावला हे ज्या वेळेस कालच्याला आम्ही मुलाखती घेताना त्याला जाणवलं, शेठ एकशे अकरा रुपयांनी जागेवरती बाग मागितली, पण मला एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ रुपयापर्यंत चार दिवस इथे ॲव्हरेज पडते. आणि माझी जी काही इच्छा आकांक्षा होती की मला नांगर घ्यायचा आहे, मला ट्रॉली घ्यायची किंवा माझी काही स्वप्न पूर्ण करायची, ती मला बोनसच्या रूपानं जे पैसे मिळतात त्याची माझी स्वप्न पूर्ण व्हायला लागली. आणि म्हणून मी उद्या या ठिकाणी येणार आणि मला दररोज बोनस मिळतोय, तर मी या ठिकाणी येणार आणि माझं डाळिंब कापून माझा वाढदिवस साजरा करणार, असे स्वप्नील चांगदेव परदेशी यांनी हे मनामध्ये स्वप्न घेतलं. आणि हा मालेगाव तालुक्यातील डाबली गावचा शेतकरी, Nashik जिल्ह्यातला, आणि आज धुळे असेल, Nashik असेल किंवा हिंगोली असेल, बुलढाणा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल किंवा नगर असेल, या संपूर्ण जिल्ह्यातला शेतकरी या ठिकाणी यायला लागला. आणि या ठिकाणी आल्यानंतर चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपयाची वाढ व्हायला लागली. आणि या शेतकऱ्यांनी जे मनोगत व्यक्त केलं की शेठ, माझा वाढदिवस इथून पुढे मी एक शेतकरी पुत्र आहे, माझा वाढदिवस मी केक कापून साजरा करणार नाही, तर जी मी फळं पिकवतोय, जी मी सोनं या काळ्या मातीतनं पिकवतोय ते कापूनच माझा वाढदिवस साजरा करणार. आणि मला आनंद झाला. आणि आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलावून सगळ्यांना नाश्ता चहा पाणी देऊन आपण यांचा वाढदिवस माझ्या बळीराजाचा साजरा करावा हे स्वप्न मी घेऊन आज आपल्या सर्वांना, कामगार असतील, व्यापारी असतील, शेतकरी असतील, यांना एकत्र घेतलं. खरं तर आपण आपली Kalingad असेल तर किंवा सफरचंद असेल किंवा डाळिंब असेल, कुठलीही फळं असतील, ह्या फळा फळातून जर आपण केक रूपानं काही फळच कापली घराघरामध्ये आणि त्यातनंच जर वाढदिवस साजरा झाला तर मला असं वाटतंय आपण दुसऱ्या प्रॉडक्टचा हे करण्यापेक्षा, फायदा करण्यापेक्षा माझ्या शेतकऱ्याच्या फळाचं जर घराघरात वाढदिवसाला जर साजरं करण्यासाठी फळ गेलं तर अजून आमचे रेट वाढतील आणि ह्याची परिस्थिती आम्हाला कुठेतरी येईल.
कारण आपण प्रोसेसिंग केलेला प्रोडक्ट आणतोय, पण माझ्या काळ्या मातीत जे सोनं पिकवलंय ते जर घराघरात जर वाढदिवसाच्या निमित्तानं गेलं आणि प्रत्येकाला असं वाटलं हा अनारदाना हे सोनं आहे माझं, त्या सोन्याबरोबर मी जर खातो तर ह्याच्यात कुठलाही त्याला त्रास नाही. केक खाता लोक खात नाही, केक तोंडाला पुसतात. आणि आज हे तुम्ही खाल्लं तर तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. म्हणून माझी तमाम महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, बाहेरचे खाणारे तर नक्कीच खाणार आहेत, पण आपण सुद्धा घराघरात एक फळ खाल्लं पाहिजे. आणि तीन महिन्यामध्ये आपलं जरी प्रोडक्शन आपल्याकडे असेल तर बा, बाकीचे नऊ महिने सुद्धा आपण फळं खाल्ली पाहिजे आणि आपलं आरोग्य तंदुरुस्त ठेवलं पाहिजे, हेच या निमित्तानं वाटतं. आणि आज स्वप्नील चांगदेव परदेशी हे मालेगाव तालुक्यातले जे शेतकरी आहेत, या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आपण सगळेजण शुभेच्छा देऊया. हा बळीराजा ज्यावेळेस सुखावेल त्यावेळेस त्याच्या रूपानं आपल्याला जे दुवा मिळणार आहे, परंतु आज आपण त्या बळीराजाला शुभेच्छा देऊया. गणराया उद्या तुझं आगमन होतंय, गणराया तुझं उद्या आगमन होतंय, पण माझ्या बळीराजावरती जी संकट आली, पावसाचं संकट, दुष्काळाचं संकट, केल्याचं संकट, चोऱ्यांचं संकट, मार्क व्यापाऱ्याला तर पैसे फसून जातो ते संकट, आणि माझं कर्ज माझ्या शेतकऱ्याचं फिटत नाही, त्याचं आज तो कर्जबाजारी झालाय, त्याला आत्महत्या कराव्या लागतात. आणि गणराया मी विनंती करतो की उद्या तुझं आगमन होईल तेव्हाच माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम शेतकऱ्याला हे संकट दूर करू दे आणि बळीराजाचं पुन्हा राज्य येऊ दे, ही माझी संकल्पना. आज माझ्या रूपाने जरी एक आडत्या म्हणून करत असेल तरी तमाम महाराष्ट्रातल्या आडत्यांनी, तमाम व्यापाऱ्यांनी त्याला सोन्याला चांगला सोन्यासारखा भाव देऊ दे आणि माझ्या बळीराजाचं उद्या भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं आणि चांगलं आरोग्यमय जावं अशा सदिच्छा आणि शुभेच्छा आज स्वप्नील चांगदेव परदेशीच्या रूपानं मी माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना देऊ इच्छितो. आणि माझा शेतकरी राजा हा जर सुखावला तर उद्या भविष्यात माझं जे स्वप्न, माझ्या घराघरातलं स्वप्न, माझ्या मुलांचे शिक्षण, माझ्या मुलीचं लग्न, माझ्या आई वडिलांचं आरोग्य आणि माझं उद्या फोर व्हीलर घ्यायचे, टू व्हीलर घ्यायचे, घर बांधायचे, शेजारी जमीन घ्यायची, शेजारी पाईपलाईन खांदायची, विहीर खांदायची, ही सगळी स्वप्न गणराया तुझ्या आगमनानं पूर्ण होऊ दे अशा सदिच्छा शुभेच्छा मी स्वप्नील रावला देतो. आणि चांगलं परमेश्वरा त्याला आरोग्य लाभू दे अशा सदिच्छा शुभेच्छा सगळ्या तमाम व्यापाऱ्यांच्या वतीनं, कामगारांच्या वतीनं आणि शेतकरी बांधवांच्या वतीनं देतो. धन्यवाद.
नाही नाही नाही, दोन दोन शब्द बोलणार मी, चालेल? दोन तीन शब्द. सगळ्यांचे खूप आभार.
काय झालं?
सगळ्यांचे खूप खूप आभार. K D Choudhary डाळिंब यार्ड जे Nashik चं आहे, हे आज माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी घटना. मी काय पिकवलं, काय विकलं याला किंमत नाही. आज एक छोटा शेतकरी, मी एक छोट्या खेडेगावातून आलोय. आज गावाचं प्रतिनिधित्व करतोय मी, डाबली गावाचं, माझ्या मालेगाव तालुका. आणि आज एवढ्या छोट्या शेतकऱ्याला आज एवढा मोठा मान सन्मान एवढ्या मोठ्या आजपर्यंत कुठेच झालेला नाही. आणि सगळ्यात मोठी संकल्पना त्यांनी सांगितली केकची, जे आपण चारशे पाचशे सहाशे आठ हजार रुपयाचा केक आणतो, आज हा दोनशे वीस रुपये किलोचा दाणा एक खाल्ल्याने पूर्ण परिवाराचं आपलं आरोग्य सुंदर आहे. खूप संकल्पना त्यांनी सुंदर मांडली. आम्ही या डाळिंबाची हातात घेऊन प्रतिज्ञा करतो, मी स्वतः शेतकरी, इथून पुढचे माझे प्रत्येक वाढदिवस K D चौधरींचं नाव घेऊन, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत K D चौधरींचं नाव घेऊन केक न कापता फळच कापेल. आणि प्रत्येक वाढदिवसाला जगाच्या कुठे कानाकोपऱ्यात असेल, जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असेल, मी यांची आठवण करून ते फळ कापेल. खूप खूप तुमचे आभार. आणि तुम्ही महाराष्ट्राला एक सुंदर वळण लावताय. नुसतं मार्केटमध्ये शेतकऱ्यांना शिस्त नाही शिकवत, तुम्ही खूप वळण लावताय. माझी पहिली जी मुलगी आहे, जे आमचे मंगेश होते, त्यांची खूप मोठी फॅन आहे. पहिली जी मुलगी आहे, उदाहरण याच्यासाठी देतो दोन मिनिटं, ते खूप फास्ट बोलतात. ते म्हणजे पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास. माझी मुलगी मला काय म्हणते, पप्पा हे बघा विषय काय आहे, आज आमचा परिवार, आपण शेतकरी पिकवतो त्याला किंमत नाही. घराघरामध्ये गेले, माझी मिसेस चपात्या लाटता लाटता सांगते, उद्या डाळिंबाचे रेट वाढणार आहे बरं का, विकू नका. हे फक्त झाले साध्य झाले K D चौधरींमुळे. म्हणजे आपल्या घरातल्या स्त्रियांना, जे आपण शेतकऱ्यांना सहभागी करतात त्यांना सुद्धा आज नॉलेज मार्केट आले कोणामुळे, यांच्यामुळे. याच्या आधी आपल्याला काही माहित नव्हतं. एकशे दहा एकशे पाच मागितलं, जागेवर द्यायचे, अकाउंटला पैसे घ्यायचे, मोकळं होतं. पण हे सगळं खोटं आहे. अजूनही महाराष्ट्रात सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो, जे जे व्हिडिओ बघतो त्यांना हात जोडून विनंती करतो, तुम्हाला जर खरंच पैसा बनवायचा आहे मार्केटला या आणि K D चौधरींकडे या. इथे शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार. एक शेतकरी म्हणून लिहून देतो, काळ्या दगडावरची रेष आहे. हा माझा अनुभव आहे म्हणून मी सांगतो. एवढं सांगून दोन शब्द संपवतो. आणि खूप सुंदर असा वाढदिवस होणार नाही. खूप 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 आभारी. जेवढं सांगू तेवढं कमी आहे ना, त्यामुळे खूप खूप आभारी. असं होणार आहे. Thank you, खूप खूप धन्यवाद.
हा शेतकरी नेहमी हसरा राहिला पाहिजे, तो उदासीन नाही राहिला पाहिजे. त्याच्या चेहऱ्यावरचं हसू हे माझ्या कुठंतरी कामी येणार आहे आणि माझ्या त्याच्या कुटुंबाला उद्या ऊर्जा मिळणार आहे. ही ऊर्जा पैशातून नसेल, ही ऊर्जा कुठल्या कामातून नसेल, पण त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य ज्यावेळेस दिसेल ना, त्याची मुलगी, त्याचा मुलगा, त्याच्या परिवारातला प्रत्येक घटक तो सुखावणार आहे. पण ज्यावेळेस बळीराजा संकटात असतो त्यावेळेस सगळं कुटुंब संकटात असतं आणि त्यामुळे तो प्रत्येक जण हसणारा या डाळिंबामध्ये आलेला हा प्रत्येक जण हसूनच गेला पाहिजे, आनंदानेच गेला पाहिजे आणि दुवा देऊन गेला पाहिजे, एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
आनंदानेच जाईल, हसतच जाईल, फक्त विश्वास ठेवला पाहिजे. एकदा विश्वासाने इथे या, शंभर टक्के आनंदाने हसूनच जाईल.
मी कालच्याला आपल्या सर्व शेतकरी बांधवांना महाराष्ट्रातल्या सांगितलं होतं, एकतीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर हा पावसाचा पिरियड सांगितल्यामुळं अठ्ठावीस एकोणतीसला संपूर्ण महाराष्ट्रात व्यापाऱ्यांनी कमी रेटमध्ये मागायला सुरुवात केली. आणि अभिमानाने सांगतो, सहा सप्टेंबर वलटायच्या अगोदरच काल पाच तारखेपासून जागेवरती पुन्हा करंट आला आणि आज पुणे मार्केटला दोनशे चाळीस रुपयाचा ॲव्हरेज आम्हाला पाहायला भेटला आणि चारशे रुपयाने रेट पुण्यामध्ये जातोय. मी नेहमी सांगतो की महाराष्ट्रात कुठंच रेट मिळणार नाही, तो पुण्यात मिळेल, पण ते तीन चार टक्के, चार टक्के, पाच टक्केच फक्त शेतकरी असतात. पण ह्याच्यावरती जागेवरती बाजार फुटले जातात आणि त्याच्यामध्ये तो माल मार्केटपर्यंत येत नाही, तो जागेवर जातो. म्हणून या तमाम शेतकऱ्यांचा जर उद्याचा फायदा होणार असेल तर आम्ही सांगतो त्या पद्धतीने आपण माल विरळून काढा आणि भविष्यात आपले दोन पैसे वाढून घ्या, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा तुम्हाला एकदा शुभेच्छा देतो.
खूप खूप आभारी, खूप खूप आभारी.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.